श्रोते हो नमस्कार. आज आपण महालक्ष्मी अष्टकाचे पाठ कसे करायचे याविषयी माहिती पाहणार आहोत. बघा, इंद्रदेवाने रचलेलं हे महालक्ष्मी अष्टक आहे. सुख, शांती, समृद्धी, यश यासाठी ही अलौकिक सेवा आहे. महालक्ष्मी म्हणजेच काय? भाग्य. आता नवरात्र जवळ आले म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नवरात्रीची सुरुवात होते आणि दुपारी बारा वाजता घटस्थापना होते, कारण आई जगदंबा झोपलेली आहे आता, तिची मंचकी निद्रा चालू आहे, घोर निद्रा, आणि ती उठते म्हणजे पहाटे उठते रात्री बारा वाजता आणि दुपारी बारा वाजता घट बसतात. तर मग पहिल्या दिवसापासूनच ही सेवा करायची आपल्याला नऊ दिवसांची. पाठ ठरवून करायचे आहेत. तुम्हाला जर सोळा पाठ करायचे असतील दररोजचे तर सोळा करू शकता, एकवीस करू शकता, एकशे आठ करू शकता किंवा मग नऊ दिवसामध्ये एक हजार पाठ तुम्ही करू शकता. म्हणजे तुमच्या तुमच्या जसं तुमची शक्ती आहे किंवा जसं तुमची बैठक आहे त्यानुसार तुम्ही करायचे आहेत. जर नाहीच जमलं तर कमीत कमी सोळा पाठ तर करायचे आणि तेही नाही जमलं तुम्ही तीन पाठ करायचे आहेत. तर दररोजचे तीन पाठ पण आपल्या नित्यसेवेमध्ये ठेवले तरीसुद्धा खूप चांगला आहे, खूप चांगला अनुभव येतो. आणि मुख्य म्हणजे महालक्ष्मी मातेची सेवा करत असताना श्रद्धेने तर आपण करतच असतो, पण इतकं तेज चेहऱ्यावरती येतं की काही विचारू नका तुम्ही. आपला चेहरा खूप वेगळा दिसायला लागतो. तुम्ही सगळ्यांनी अनुभव घेऊन पहा, कारण मी हा अनुभव घेतलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते आहे. तर या नऊ दिवसामध्ये आपल्याला महालक्ष्मीचे अष्टक महालक्ष्मी अष्टकाचे पाठ करायचे आहेत. अतिशय साधी व सोपी सेवा आहे, पटकन होणारी आहे. सकाळी सुचिरभूत होऊन आसनावर बसून पाठ करायला सुरुवात करायची आहे. कधीही आसन घ्यायचं आपल्या खाली बसताना. आपण आपल्या घरामध्ये आई अंबाबाई ची प्रतिष्ठापना झालेली असते, हळदी कुंकू व्हायचं, नमस्कार करायचा, दिवा लावायचा, तुपाचा दिवा तुमच्या उजव्या हाताला लावायचा आणि पाण्याचा तांब्या आपल्या डाव्या हाताला ठेवायचा आहे आणि मग सेवा करायला सुरुवात करायची, वाचायला प्रारंभ करायचा आहे. महालक्ष्मी अष्टकाचे आठ श्लोक आहेत बघा. तर पहिल्यांदा पूर्ण महालक्ष्मी अष्टक संपूर्णपर्यंत वाचायचं आणि त्याच्यानंतर जे तुम्ही पाठ करणार आहे तो आठ श्लोकापर्यंतच म्हणायचा आहे. नंतर लगेच पहिल्यापासून परत आठ श्लोकापर्यंत, पहिल्यापासून परत आठ श्लोकापर्यंत, असं शेवटच्या सोळाव्या पाठापर्यंत तुम्हाला करायचं आहे. म्हणजे तुम्ही जेवढा संकल्प केलेला आहे पाठाचा तिथपर्यंत. आणि नंतर मग परत आठच्या पुढं परत संपूर्णपर्यंत म्हणजे जे पुढचे श्लोक आहेत ते घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीनं म्हणजे पहिल्यांदा सुरुवातीला एकदा पूर्ण म्हणायचं आणि शेवटी एकदा पूर्ण म्हणायचं. मध्ये वाचताना फक्त आठ श्लोक घ्यायचे आहेत, आठ मंत्र घ्यायचे आहेत, कारण ते श्लोक आणि मंत्र आपण त्याला श्लोकही म्हणू शकतो किंवा मंत्रही म्हणू शकतो, कारण ते एक एक त्याचा जो श्लोक आहे तो मंत्रच आहे. आणि तुम्हाला जर इच्छा असेल तर संकल्प करून करा, म्हणजे तुमची इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल, कुठली तरी मनामध्ये इच्छा धरली असेल तर संकल्प करून करा.
आणि जर तुम्हाला सेवा म्हणून करायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता, त्याला संकल्प करायची काही गरज नाही. आणि आणखीन एक गोष्ट की ज्यावेळेस तुम्ही महालक्ष्मी अष्टकाचे पाठ करत असता त्यामध्ये त्यावेळेस आपल्या उजव्या हातामध्ये एक लवंग घ्यायची आणि एक पाठ करायचा, एक लवंग घ्यायची आणि एक पाठ करायचा. समोर चांदीची वाटी किंवा काचेची वाटी ठेवा तुम्ही आणि त्याच्यामध्ये त्या लवंगा जमा करा. आणि जमा झालेल्या लवंगा पूर्ण तुमचे नऊ दिवसाचे पाठ झाल्यानंतर एकतर तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा, ते व्यवस्थित ठेवा, त्यांचं पावित्र्य भंग होणार नाही अशा ठेवा, कारण ते सिद्ध झालेले असतात. नाही तर तुमच्याजवळ जे देवीचं मंदिर आहे तिथं तुम्ही ओटी भरायला गेल्यानंतर काय करायचं तर त्या तिच्या चरणाशी व्हायच्या आहेत, देवी मातेच्या चरणी. आणि शेवटच्या दिवशी ओटी भरायची आहे. एखादं सवाष्ण जीव घालू वाटलं तर घाला, शक्य असेल तर, नाही तर नाही, परंतु ओटी मात्र भरायची आहे. आता ओटीचं साहित्य तुम्हाला माहितीच आहे की काय काय लागतं ते, पण गजरा मात्र आवश्यक देवीला द्या त्या दिवशी, ज्या दिवशी तुमचे पाठ पूर्ण होणार आहेत त्या दिवशी. हे जे स्तोत्र आहे ते कसं आहे तर स्वयंसिद्ध आहे, ह्याला सिद्ध करायची गरज नाही. आणि नवरात्रामध्ये जे पण आपण वाचतो ते सिद्ध होतं, कारण ती ऊर्जा आहे, खूप सकारात्मक ऊर्जा असते. धन व समृद्धी अध्यात्मात प्रगती साधायची असेल तर आईसाहेबांची सेवा करावी लागते. एकाच बैठकीत तुम्ही तीन पाठ करा, नाहीतर मग ज-, जेवढं शक्य आहे तेवढं करा. मग रविपुष्य, गुरुपुष्य आणि शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या या दिवशी तुम्ही कमीत कमी सोळा किंवा एकशे आठ पाठ करावेत, खूप सुंदर अनुभव येतो. आणि आणखीन एक गोष्ट, समजा तुम्ही आता त्या ज्या लवंगा तुम्ही जमा केलेल्या आहेत तर त्या लवंगा तुम्ही अशाही पद्धतीने वापरू शकता की समजा मातेच्या चरणी अर्पण करा, तिजोरीत ठेवा, किंवा भीमसेनी कापुरावर ज्यावेळेस आपण आरती करतो त्यावेळेस भीमसेनी कापुरावर त्या दोन दोन लवंगा घेऊन आरती करायची आहे आणि सगळ्या घरामध्ये ते फिरवायचं आहे. अशा पद्धतीने पण तुम्ही करू शकता. तर ही महालक्ष्मी अष्टकाची जी सेवा आहे ती खूप खूप म्हणजे साधी आणि सोपी आहे. छोटंसं आहे स्तोत्र, आठच श्लोक आहेत, त्याच्यामुळं पटकरणं पण होतं, आरी पण जीव म्हणजे घालायची काही गरज नाही, कारण ज्याचा त्याचा स्टॅमिना असतो, इच्छा असते, परंतु जास्त मोठं असलं की मग जिवारी पडतो, नको वाटतं. परंतु हे स्तोत्र तुम्ही खरंच ह्या स्तोत्राचे पाठ करा, छान अनुभव तर येतोच, पण कसं आहे फक्त पैसा मिळवण्यासाठीच करायचं असं नाही, तर खूप छान वाटतं, उत्साह असतो, समाधान वाटतं आणि चेहरा एकदम असा तेजस्वी दिसतो आई लक्ष्मी मातेच्या सेवेत जर तुम्ही असाल तर. आणि आणखीन एक गोष्ट की ज्यावेळेस आपण सेवा करत असतो त्यावेळेस श्रद्धेने तर करायचीच आहे, परंतु एकतर परान्न घेऊ नका या नऊ दिवसामध्ये, कारण संकल्प करून करणार असाल तर परान्न वर्ज्य करा. आणखीन म्हणजे जास्त असं बाहेर जाणं, हिंडणं फिरणं, नोकरी असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण उगीच कुठं तर गेलात, गप्पा मारत बसलात, कुणाला तर नावं ठेवले, काहीतरी चुकीचं ऐकले, चुकीचं बघितले, ह्या गोष्टी अवश्य टाळा म्हणजे टाळाच. त्याच्यामुळं आणखीन जास्त फरक पडतो, कारण आई लक्ष्मी मातेला ह्या गोष्टी आवडत नाहीत. घरात भांडण, तंटण, किरकिरी, परत म्हणलं तर चुकीचं खाणं ह्या गोष्टी पण तिला जमत नाहीत. ती जितकी चांगली आहे तितकीच ती कडक पण आहे. त्याच्यामुळे हे नियम मात्र तुम्ही पाळावेत असं मला वाटतं. मी म्हणजे कंपल्शन कुठल्याच गोष्टीचं नसतं, कारण काही गोष्टी नकळत पण होतात, परंतु शक्यतो टाळायच्या गोष्टी आणि सेवा करायची. नक्की म्हणजे नक्कीच खूप चांगला अनुभव येतो ह्याचा. तर तुम्ही अवश्य ही सेवा करा. साधी, सोपी आणि छान सेवा आहे, समृद्धी आणणारी आहे, धनसंपत्ती, ऐश्वर, समाधान सगळंच मिळणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.